प्रेमविवाहामध्ये अडचण, लव्ह मॅरेज हा आजच्या जगातला खूप मोठा मुद्दा बनलेला आहे. काय कारण असेल बघा, बऱ्याचशा समाजात किंवा बऱ्याचशा ठिकाणी लग्नासाठी मुली ज्या असतात त्यांच्या मागण्या भरपूर असतात आणि आपण आपल्या मुलांना बऱ्याचशा गोष्टींचं फ्रीडम आणि मॅच्युरिटी दिल्यामुळे मुलं प्रत्येक वेळेस लव्ह मॅरेज करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या हिंदू धर्मात देखील प्रेमाचा आणि प्रेमविवाहाचा महत्त्व सांगितलेलं आहे, त्यामुळे हे कुठेच वाईट आहे असं मी कधीच म्हणणार नाही. परंतु प्रेमप्राप्तीसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे किंवा दैविक दृष्टिकोनाने प्रेमप्राप्तीसाठी आपलं स्वतःचं विचार धारणा कशी असावी हे जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी प्रत्येक वेळेस सगळ्यांना एका व्हिडिओमधून एक नवीन उद्देश सांगत असतो. तर प्रेमप्राप्तीसाठी आपल्याला काय करायचं किंवा योग्य वर मिळावा म्हणून सांब सदाशिव शंकर महादेवाची व माता भगवतीची दोन्ही स्वरूपात पूजा कशी करायची, आज आगळी वेगळी पूजा तुमच्या समक्ष वर्णन करीत आहे. मित्रांनो, शिव आणि शक्ती यांचं जे मिलन आहे एक अद्भुत प्रेमगाथा आहे. मित्रांनो, 108 जन्म घेतल्यानंतर माता भगवतीच्या मुंडमाला महादेवाने पूर्ण संयमासोबत धारण करून जप ध्यान करून शिवाने शक्तीसाठी आणि शक्तीने शिवासाठी जप ध्यान व अनेक नाते असे त्यांचं सुयोग्यपणे त्याग करून त्यानंतर दोघांचा जोडा जो आहे तो त्यांच्यापर्यंत त्यांचं जे प्रेम आहे ते सार्थात आलं आणि आज आदिमाया आदिशक्ती शिवशक्ती म्हणून आपल्या समक्ष आहे. आपले माता पिता आपले पालन करता म्हणून भगवान शिव आज या ब्रह्मांडात विराजित आहेत. आपण लिंग स्वरूपातली त्यांची पूजा प्रत्येक वेळेस करत असतो, परंतु अर्धनट नारेश्वर रूपातली पूजा कशी करायची चला आज जाणून घेऊया. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो अवश्य लाईक करा आणि फॉलो करणं, सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळेच मी तुम्हाला पुढच्या माहिती जे आहे ते सविस्तर सांगता येईल. अर्धवट माहिती कुठलीच मी देत नाही आणि यापुढे देखील देणार नाही. आपला यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा उद्देश फक्त आणि फक्त एकच आहे की सर्व भाविकांपर्यंत निशुल्क सेवा माझी पोच व्हावी व सर्वांना सनातन हिंदू धर्माच्या ज्या रूढी परंपरा आहे त्या ओपनली मला सांगता याव्या. तर आपण जाणून घेऊया सांब सदाशिव शंकराच्या विभिन्न पूजांमधल्या सोमवारचे प्रदोषकालीन पूजा व महादेवाच्या रुद्राभिषेकाची सेवा, नर्मदेश्वर शिवलिंगाची सेवा इत्यादी वस्तू आतापर्यंत सांगून झाल्या आहेत. या श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला हा मार्ग आतापर्यंत देत आलो आहे. तर आज अर्धनट नारेश्वर रूपातली जी सेवा आहे ती मी तुम्हाला वर्णन करीत आहे. जसं स्त्री पुरुष एकत्र झाल्याशिवाय, त्यांचं संयोग मिलन झाल्याशिवाय बीज उत्पन्न होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा या जगाला पुढचा माणूस वागणारा वाढवणारा भेटत नाही, तसं या शिवशक्तीचं एक अद्भुत रूप आहे ते अर्धनट नारेश्वर रूप, जिथं शिव आणि शक्ती एकत्र स्वरूपात मिळते. मित्रांनो, तर याच्याबद्दलच आपण आज माहिती घेणार आहोत आणि अर्धनटनारेश्वर रूपातलं जे शिवशक्तीची सेवा आहे ती कशी करायची. हळदी आणि कुमकुम यांचे दोन विभाजित लिंगाचे जे आकार आहेत ते एकत्रित जॉईंट करायचे आहे, म्हणजे लिंगच बनवायचं आहे. नाही जमलं तर एक शिवलिंग असं आणायचं, नर्मदा ठिकाणी मिळतं, ज्याला अर्धनटनारेश्वर देखील म्हणलं जातं. दोन वेगवेगळ्या रंगाचं किंवा दोन वेगळ्या दगडाचं असलेलं शिवलिंग, दोन भागात विभाजन झालेलं शिवलिंग. तर मी हळद आणि कुंकू या दोन वस्तूंपासून जे शिवलिंग तयार केलं जातं त्याचं वर्णन तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक बाजूला हळद, एक बाजूला कुंकू असं दोन्ही भाग जे आहेत ते लिंगाकारामध्ये जॉईंट करायचे. त्यानंतर ही पूजा जी आहे ती मुळात केली जाते अमावस्येच्या रात्री. ज्यांना कुणाला इच्छा आहे की अमावस्येच्या रात्री ही पूजन विधी करायची आहे, याचा संपूर्ण माहिती जाणून घ्यायचं आहे, तर ते थोडक्यात सांगतो. शिवलिंग दोन्ही भागामध्ये जॉईंट केल्यानंतर जिथं शांत ठिकाण असेल किंवा शिवालय असेल तिथं जाऊन अर्धनटनारेश्वराय रुद्राय शिव शक्ती सहित प्रियाय नमस्ते नमस्ते नटराजाय नमस्ते नमस्ते अर्धनटेश्वराय या मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवलिंग बनून त्या शिवलिंगावरती एक बाजूला हळद, एक बाजूला कुंकू टाकायचं आहे. अशा 5 अमावस्या शिव महादेवाची ही पूजा करायची आहे आणि 6व्या अमावस्येच्या दिवशी जे गरीब समाज आहे त्यांना दान धर्म दक्षिणा करायची आहे. अशा विधी केल्याने ही अर्धनटनारेश्वराची पूजा त्वरित लागू होते आणि इच्छा पूर्ण होते. ओम काली, जय भवानी.